युगंधरा तू वसुंधरा तू दुर्गा तू दामिनी. आवर्तन हे तरी दुःखाचे कसे तुझ्या मागुनी, कसे तुझ्या मागुनी. निरांजनी तू देव्हाऱ्याची मांगल्याचे तोरण तू, दारा पुढच्या रांगोळीचे नित्य जाहली अंगण तू. तुझी थोरवी इतिहासाच्या आजही पानोपानी. आवर्तन हे तरी दुःखाचे कसे तुझ्या मागुनी, कसे तुझ्या मागुनी.
खेडेगावातली असूनसुद्धा कित्येक वेळेला माणसं नियमानुसार वर्तन करताना आपण पाहतो. आपण शहरातली माणसं नियमांचं पालन करायला कधी शिकणार आहोत? सब कुछ चलता है ही वृत्ती केव्हा नष्ट करणार आहोत? थोडासा आळस, स्वतःचा थोडासा वैयक्तिक स्वार्थ या गोष्टी हातात हात घालून चालायला लागल्या की बेशिस्तीचा जन्म होतो. आणि एकदा बेशिस्तीचा जन्म झाला की एक उद्दामपणा अंगी बाणवतो. हा उद्दामपणा याचा आपण काय करणार आहोत पाहूया.
नमस्कार, शंकरपूर पोलीस ठाणे, सब इन्स्पेक्टर रणदेव बोलतोय.
हा, पोलीस पाटील बोलतोय, गाव शंकरपूर. कोण आहे ते ड्युटीवर?
हो आहेत, मोठे साहेब आहेत. बोला ना, काय झालं? तिसरा पंचनामा वगैरे नाही ना?
<laughs> नाही नाही, तसं नाही. अं, त्या सरपंचाच्या पोराची बॉडी आली सिव्हिल दवाखान्यातून. नाही, आत्ताच ती बॉडी त्यांनी त्यांच्या सरपंचाच्या घरात ठेवली आणि गेली गाडी निघून शनी.
बर.
हा, ते लोक बी गेली.
बरं, काय म्हणतोय पी एम रिपोर्ट?
जनावर चावून मेले म्हणते.
जनावर काय वाघ बीग चावला नाही ना?
अहो, तसं नाही हो साहेब, अ, खेडेगावामध्ये सापाला जनावर म्हणतात.
बर, मग पुढं?
नाही, तुम्ही जरा लवकर आलात तर बरं होईल. म्हणजे कसं तुम्ही पुढचं ते सगळं ऑर्डरी दिल्या म्हणजे सरपंच बी आपल्या पोराला अग्नी द्यायला मोकळा नाही का?
ठीक आहे, आम्ही एक अर्ध्या पाऊण तासात पोचतो, तसं सांगा सरपंचांना.
हा, पण जरा लवकर या. हा, ठेवू का? अहो लय वास मारत होत्या पोराच्या प्रेताचा. सगळे आम्ही नाक धरून शान इथं उभं राहिलेलो आहे.
ओके.
ठेवू का? बर.
परंतु ही सगळी माहिती आपल्याला ऐकीवच आहे ना. गेले वर्षभर रितेशचे गुंडफुंड मित्र तिला छळत होते, हे ती आपल्याशी कधी काही बोलली नाही.
आणि शरद, तसं असतं तर पोरीने आम्हाला सांगितलं नसतं का?
आई, तिनं सांगितलं नाही म्हणजे प्रत्यक्षात तसं घडलंच नसेल असं का समजताय तुम्ही?
आणि सांगून सांगून ती कोणाला सांगणार होती? तुम्हा दोघांपैकी कोण त्या मवाल्यांना जाब विचारू शकलं असतं?
नाही, उलट तिला आणखीन त्रास द्यायला सुरुवात केली असती त्यांनी, आणि म्हणून कदाचित ती गप्प राहिली असेल.
अरे बाबा, मला वेडीला जे समजते ते मी सांगते. उगीच ऐकीव बातम्यांवरून तुम्ही त्याच्या त्या रितेशच्या अंत्यविधीला जाणं टाळू नका.
हे बघा, आपल्या न जाण्यानं कदाचित आगलावे कुटुंब आणि आपलं कुटुंब यामध्ये शत्रुत्व निर्माण होईल.
म्हणजे माझ्या मित्रांनी जे सांगितलं ते खोटं आहे किंवा होतं. आपल्या कुटुंबाचा त्यांच्यावर विश्वास बसलेला नाही हे या माझ्या मित्रांना आपण न बोलता सांगणार आहोत तर.
बाबांनो, तुम्हाला जे हवं ते तुम्ही करा, पण यांनी मात्र स्मशानात जाऊन त्या आगलावे पतीपत्नींना भेटलंच पाहिजे. ज्या गावात जातो त्या गावचं होऊन राहणं ह्यालाच ब्राह्मधर्म म्हणतात.
पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट मिळाल्यानंतर, अंत्यविधीची परवानगी दिल्यानंतर लगेच तिकडनं निघू नका. सरपंच हा सरकारी माणूस, गावाचा प्रमुख, लोकांचा प्रतिनिधी. तर कुठल्या लोकांचा प्रतिनिधी ते सोडा, पण आपणही सरकारी माणसं. थोडी रीतभात सांभाळा, म्हणजे पुढे आपल्यालाही ते फायद्याचं ठरेल, उपयोगी पडेल.
सर, मला असं वाटतं आपण रितेश आणि त्याच्या गुंड मित्रांबद्दल आनंद फडकेला विचारावं आणि वर्षभरात मीनूबाबतच्या त्यांच्या वागणुकीविषयी माहिती देणाऱ्या त्याचे जे काही आनंदचे मित्र आहेत त्यांना बाजूला गाठून काही माहिती मिळते का बघावी.
एक्झॅक्टली माझ्या म्हणण्याचा हाच अर्थ होता. एक काम करा, तिकडे आलेल्या गर्दीतून तो मयत रितेश किंवा त्याचे जे काही चार पाच गुंड मित्र आहेत त्यांच्याबद्दल काय काय माहिती मिळते हे जरा बघा.
येस.
त्यांची या चौघा पाच जणांबद्दलची काय मतं आहेत ती जरा जाणून घ्या. खरंच जर आपल्याला काही चांगली माहिती मिळाली तर आपल्यासाठीच पुढे ते खूप सोपं जाईल. एकमेकांबरोबर गप्पा मारत उभे राहू नका.
सर काळजी करू नका, लक्षात आलं आमच्या काय करायचं ते.
गप्पात माहिती जमवतो आम्ही इकडं तिकडं पांगून.
कदाचित त्या मुलीचा मामा किंवा भाऊ त्या रितेश आणि त्याच्या मित्रांची माहिती देणाऱ्या गावातील कुणी मित्रांची गाठ घालून देईल.
त्यामुळे अंत्यविधींना थांबा. हं? गर्दीत पांगून राहा. तिकडे आलेल्या लोकांची या चौघा पाच जणांबद्दल नक्की काय मतं आहेत, या चौघा पाच जणांबद्दल कोणी काही आपापल्या कानात कुजबुजतंय का, याकडे जरा नीट लक्ष ठेवा. हं? ही सगळी जर माहिती आपल्याला मिळाली तर मिळाली तर म्हणजे मिळवण्याचा प्रयत्न करा. आणि तशी मिळाली तर आपण पुढली कारवाई आपल्या पोलिसी पद्धतीने करूया. क्लिअर? All the best. निघा.
आवर्तन.
स्मशानात एवढीच माणसं.
अहो, आतून वाटायला पाहिजे माणसाला.
एखाद्याच्या मयतीला हजर राहावं असं.
म्हणजे ह्याच्या माहिताबद्दल गावाला कोणाला घेणं देणं नाही वाटतं.
अहो, ते पोर लय बियाणाचं हो.
म्हणजे उद्योगी होतं का त्या पोर?
अहो, उद्योगी म्हणजे चांगल्यापैकी उद्योग धंदा करायचा, म्हणजे लय खोड.
कोण पण होते कोण त्याचे मित्र?
साहेब, एक आहे डायरेक्ट तालुक्याच्या गावाचा आहे. नाव तुम्हाला सांगतो.
अच्छा, कुठली कुठली पोरं होती ती? Hello, yes sir, sorry sure. Yes sir. Sir, case खूप चॅलेंजिंग होत चालली आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही कारवाई केली आणि इथे अंत्यविधीला काही रितेशचे मित्र मिळाले सर. सॉरी, आनंदचे मित्र. Yes sir, Anand Phadke. तर आनंद फडकेच्या मित्रांकडून सर काही माहिती मिळाली. येस, रितेश आणि त्याच्या गुंड मित्रांबद्दल. Yes sir. हो सर, नुसतं नावगावच नाही तर त्यांचे उद्योगही मिळाले, काय करतात काय नाही. येस. आणि हो सर, विशेष म्हणजे माहितीला गर्दी फारच कमी होते. काही गाववालेही आपल्या ह्याला म्हणत होते की आतून वाटलं पाहिजे यायला. हो sir, that's what I think. Yes sir, एकदा जायलाच हवं. चालेल सर, तुम्ही मला सांगा केव्हा जायचं आहे, मी तयार आहे. ओके सर, मी निघू. Thank you sir, Jai Hind.
आजी, मी आणि दादांनी तुझं आणि आजोबांचं म्हणणं ऐकलं. त्या रितेशच्या अंत्यविधीला जाऊन आलो, एका अर्थाने बरंच झालं.
वडीलधारी माणसं थोडा तरी पुढचा विचार करतात.
आई, आनंद म्हणतोय ते तेवढ्यापुरतंच मर्यादित नाही. हं,
म्हणजे?
तिथे पोलीस सुद्धा आले होते, पाहिलं ना तुम्ही?
हो तर.
काय झालं रे? काय झालं?
आम्ही दोघं स्मशानात जाणार नाही हे पहिल्यांदा आमच्या मित्रांना कळलं होतं, त्यामुळे तेही येणार नव्हते. पण नंतर आम्ही आमचा बदललेला निर्णय त्यांना कळवला, त्यामुळे तेही आले होते अंत्यविधीला.
आणि
काल पोलिसांची शांतपणे तपास करण्याची आणि गोष्टी नोंदवून घेण्याची एक प्रकारची कलाच अनुभवायला मिळाली.
पोलीस गुन्हेगारांकडनं माहिती काढून घेतात हे त्यांचं कसं माहिती होतं, पण बोलता बोलता, गप्पा मारता मारता एखाद्याकडून किंवा अगदी दहा जणांकडून माहिती काढून घ्यायची आणि ते देखील त्यांना न कळू देता, ही गोष्ट पोलिसांकडनं शिकायला पाहिजे.
पोलीस सगळीकडे पांगलेलेच होते. प्रत्येकजण आसपास उभे असलेल्या गावकऱ्यांशी शांतपणे कुजबुजत होईल तेवढ्या त्या रितेशबद्दल आणि त्यांच्या काय साथीदारांबद्दल व्यवस्थितपणे माहिती गोळा करत होते. आणि माझ्या मित्रांकडून देखील त्यांनी बरीच माहिती मिळवली आहे.
आणि पोलिसांनी गावकऱ्यांकडनं सुद्धा त्या सरपंचाच्या फॅमिलीबद्दल माहिती गोळा केली.
तुम्ही काही बोलला नाहीत ना सरपंच किंवा राधा मावशीबद्दल?
नाही का आजी?
आई, पोलिसांना सुद्धा कळतं कधी कधी कोणाला प्रश्न विचारायचे आणि कोणाला विचारायचे नाहीत. आम्ही दोघं असतो शहरामध्ये राहायला. मी निदान पंधरा वीस दिवसांनी तरी गावामध्ये येतो. आनंदला तर दोन दोन महिने यायला जमत नाही. आणि हे सगळं आमची चौकशी करताना पोलिसांनी नोंदवून घेतलेलं आहे,
बरं.
ज्या वेळेला आम्ही मीनूच्या केसची माहिती द्यायला गेलो होतो तेव्हा.
आवर्तन.
राधा, किती रडतीयास आणि किती दिवस रडशील? त्याच्या जिंदगीत आपल्या घरातला जेवढा हिस्सा होता तेवढा घेतला आणि गेला पोरगा. आता किती रडलं म्हणून काय तू परत येणार आहे का?
वहिनी वहिनी वहिनी, सर्जा भाऊ म्हणतोय ती एकदम बरोबर आहे.
नाही झालं ते वंगाळच आहे, पण नशिबामुळे आपण तरी काय करणार?
अगं बायानो, हे सांगाय बोलाय अक्काल लागती ते ठीक आहे, पण ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं.
ते बी खरंच आहे म्हणा, पण कवा तरी स्वतःला आवराय पाहिजे की नाही माणसानी.
अगं मग काय डोळं गाळत बसायचं का काय तिनं कायमचं?
बायो, सांगून थकलो कालपासून मी, पर ऐकता या कोण?
माझं डोळं मी माझ्या नुसतं पोरासाठी नाही गाळत आहे. मला अजून एका गोष्टीचा फार त्रास होतोय.
कंच्या गोष्टीचा?
अहो कंचा म्हणून काय विचारता, तुम्हाला काही कळतंय का? दोन दिवसापासून माझ्या पोरासाठी लोक काय बाय बरळतात गावामध्ये. यांना सांगितलं अहो जाऊन चौकशी करा, काय ते विचारा, कोणी ही घाण पसरवली. तर तुम्ही तुम्ही बसले इथे कुडूक कोंबड्यावानी आणि माझ्यावर वसावसा करताय. माझा जीव निघून जाईल कधी सांगता नाही यायचं, पण माझ्या या दोन पोरांनी गावामध्ये कसं जायचं? अहो, तुम्ही झालो बेशरमवाणी सामन्यामध्ये बोलायला, पण या घरच्या लोकांवर काय येळ आली आहे तुम्हाला कळतंय का? काय बी कळत नाही तुम्हासनी. तुम्हासना तुम्हासनी फक्त राजकारण दिसतंय, पण आम्ही आम्हाला हे घर, ही माणसं, हे गाव, या सगळ्यांना सांभाळायला लागतंय. कवा कळायचं तुम्हासनी हे सगळं, कवा कळायचं?
किती बोलशील आ, किती बोलशील?
गप राहा, गप राहा, आपली बाईची जात असं करून कसं जमन? आमचं असू दे, पण परक्या लोकांसमोर असं वागून कसं जमल? निस्ती शोभा होती आपली बी ना आपल्या माणसाची बी. गप राहा ग.
फडके कुटुंबियांच्या घरातल्या दोन पिढ्यांचं वैचारिक अंतर बघितलं तर असं लक्षात येतं की वडीलधारी जे जे काही सांगत असतात ते ऐकलं तर झाला तर फायदा होतो, नुकसान निश्चितच होत नाही. आणि मग स्वतःला आपण एक प्रश्न विचारायला उद्युक्त होतो. खरंच आपण सगळे स्वतःला एक प्रश्न विचारूया की आपण खरोखर आजकाल वडीलधाऱ्यांचं कितीसं ऐकतो, कितीसा सल्ला घेतो. वडीलधाऱ्यांची सांगण्याची पद्धत वेगळी असेल, विशिष्ट असेल, त्यामुळे पुढच्या पिढीचं कदाचित असं म्हणणं असेल की हे आम्हाला पचनी पडत नाही, हे आम्हाला समजत नाही, किंवा समजलं तरी स्वीकारता येत नाही. परंतु त्यातून एक सत्य असं आहे ते उलगडतं की ऐकलं तर कदाचित फायदाच होतो. या भागामध्ये आपण पाहिलं की या तरुण पिढीने, फडके कुटुंबियांच्या तरुण पिढीने थोडंसं ऐकलं वडीलधाऱ्यांचं, त्यामुळे रितेशबद्दल पोलिसांना माहिती मिळाली, ती त्यांनाही मिळाली. पाहूया पुढच्या भागात काय होतं ते.